नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या होणाऱ्या अकरा जानेवारीच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे अर्जुन आता सायलीच्या विरहात आणि प्रेमात पूर्णपणे वेडा झालेला असतो आणि काही झालं तरी त्याला सायलीचा अबोला घालवायचा असतो. त्यामुळे तो सायलीच्या घराच्या बाहेर उभा राहतो आणि हातामध्ये एक माफीनामा लिहितो. त्याच्यावर असं लिहिलेलं असतं की मिसेस सायली प्लीज मला माफ करा. आणि सायली बाहेर येते. बाहेर येता क्षणी अर्जुनच्या हातामधला तो माफीनामा वाचते, परंतु ते अर्जुनला भाव देत नाही आणि पुन्हा एकदा दरवाजा लावून घेते. परंतु अर्जुन एवढ्यातच हार मानत नाही, तर दोन मुलांच्या हातामध्ये पाट्या देतो आणि त्या पाट्यांवर मिसेस सायली प्लीज बोला ना असं लिहून त्या मुलांना त्या सायलीकडे पाठवतो. सायली त्या दोन्ही पाट्या वाचते आणि त्यानंतर सायली काहीच बोलत नाही आणि तिला सगळं काही लक्षात येतं की हे सगळं काही अर्जुन सरच करत आहेत. त्यानंतर सायली अर्जुन सरांकडे रागाने बघते. आता कशा प्रकारे आणखी एक नवीन प्रयोग करून अर्जुनचा विजय होणार आणि सायलीची हार होणार आणि सायली कशा प्रकारे अर्जुनच्या घरी परत जाणार हे पाहणे सुद्धा इंटरेस्टिंग ठरणार आहे. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या रंजक मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.